मित्रांनो, हे आहे राजेश्वरी टेम्पल, राजेश्वरी मंदिराचं इंटर गेट. इथून आतमध्ये जायचं. चला तर मग आतमध्ये. नमस्कार आहे मित्रांनो, सध्याला आहे मी हुमनाबादमध्ये राजेश्वरी मंदिरामध्ये. बघूया, इथं मी पहिलीच वेळेस आलोय, कसं इथलं लोकेशन वगैरे. गणपती बाप्पा मोरया. दोन जागेवरून रस्ता इकडे येण्यासाठी, ह्या साईडला पण आणि इकडे ह्या साईडला पण. इकडं हा वर जाण्यासाठी रस्ता. इकडं बघू शकता तुम्ही, महादेव पार्वतीची खूप छान अशी मूर्ती आहे इथं. त्या मावशी द्यायला प्रसाद. खूप छान अशी देवीची मूर्ती इथं.
राजेश्वरी
राजेश्वरी देवीचं मंदिर आहे. या साईडला बघू शकतात मित्रांनो, मस्त फुलं आहेत. फुलं हा काय रिया मॅडम इकडे लागलेत. हट एन्जॉय गावाकडे म्हणलं की हा.
हाँ, फिर कहाँ लेके जाते आप मुझे?
इकडं पण आहे का खाली रस्ता उतरायला? हे फुलांचे झाड बघू शकता मित्रांनो, भरपूर फुलांची झाड तिथं.
इधर आइए ना, यहाँ पे देखिए.
इकडं मूर्ती बघू शकतात किती सुंदर आहे इथं. मित्रांनो, मंदिराच्या परिसराच्या बाहेरच इकडं महादेव आणि पार्वतीची मूर्ती आहे, ती बघायला आम्ही चाललो आता. खूप छान असा परिसर आहे मित्रांनो इकडं. इकडं हा काय सर्व चाललेत वरी, मीच राहिलोय माग. रिया, कसं आहे लोकेशन?
वही तो मैं आपको पूछना चाहिए, मैं तो बहुत बार देख चुकी हूँ, आपको दिखाने के लिए लाई.
इकडं बघू शकता मित्रांनो, खूप छान लोकेशन आहे, खूप वरती हे. हर महादेव.
ನಾವು ತಪ್ಪು ಮಾಡ್ದೇವು ಅಂಬಕ್ಕ ನಾವು ಆ ಕಡೆಯಿಂದ ಒಳಗು.
मित्रांनो, बघू शकता असं खूप मस्त लोकेशन आहे इथं. हर हर महादेव. मित्रांनो, बघितलं का तुम्ही कसं मस्त लोकेशन आहे इकडं. इथं खूप लोक येतात फोटोशूट करण्यासाठी. आता तरी आम्ही लेट आलो, आम्हाला यायचं होतं तीन वाजता, पण काही कारणास्तव आम्हाला थोडा लेट झालाय. सहा वाजले आम्हाला इथे यायला. हो का हे रिया, इतका उशीर असते का यायला इकडं? होय रे? हा
लेके तो आई ना आपको मैं.
हम्म. हे मित्रांनो, हीच हीच खाली उतरण्यासाठी जागा आहे आणि वर जाण्यासाठी सुद्धा.
अभी जा रहे.
मित्रांनो, ज्या ज्या मनामध्ये काही मनोकामना असेल ना, ते इथं असे कॉईन टाकतात. पूर्ण होते का नाही मला माहित नाही, पण टाकतात. म्हणून आम्ही पण हा का दोघं
विश्वास तो है राधा कृष्ण,
राधा कृष्ण, पण आम्ही पण टाकतोय. बघू शकता तुम्ही इकडं.
वो दोनों अलग हो गए, लेकिन हम दोनों हर बार यहाँ पे आए इसीलिए.
मित्रांनो, बाहेरून राजेश्वरी मंदिर हे कसं दिसतंय हे दाखवतो मी तुम्हाला. बघू शकता तुम्ही माझ्या पाठीमागे.
बहुत सुंदर है.
इकडं बघू शकता मित्रांनो, इकडं आहे महा अं, महादेव पार्वतीची मूर्ती आणि इकडं आहे राजेश्वरी देवीची मूर्ती. इकडं आतमध्ये मी जाऊन आलोय मित्रांनो.
बहुत लोग आते, देख सकते हो कार से वैसे.
खूप मस्त आहे इकडं फिरण्यासाठी, फोटोशूट करण्यासाठी लोकेशन खूप मस्त आहे.
बहुत
देवाचं मन एकदम प्रसन्न झालंय. मित्रांनो, खूप दूर दूरून लोक येतात इकडे.